कळगाव येथे गोदावरी नदीच्या काठेवर श्री महालक्ष्मी मंदिर बांधून त्या मंदिराचा मंदिराची प्राणप्रतिष्ठा, कळसरोहण सोहळा तसेच गोमाता समाधी उत्सव व चारधाम यात्रा सांगता कार्यक्रमाचे आयोजन परडे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. वैराग्यमूर्ती हरिभक्त पारायण श्री रामगिरी महाराज मिरखेलकर यांच्या प्रेरणेतून कपिला गोमाता समाधी उत्सव वैराग्यमूर्ती हरिभक्त पारायण नामदेव महाराज फरकंडेकर यांच्या प्रेरणेतून संपन्न झाला. तर कळस स्थापना हरिभक्त पारायण श्री तुळशीदास महाराज नरळतकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कीर्तनकार हरिभक्त पारायण बंडूदेव महाराज डिग्रसकर, हरिभक्त पारायण श्री प्रमोद गुरुजी पांडे महाराज कानखेडकर यांच्या मंत्रोच्चारात संपन्न झाले. तर महाराष्ट्र भूषण आवाजाचे जादूगर हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज फुलकळसकर यांच्या सुमधुर आवाजातील कीर्तनाने गोदाकाठ दुमदुमले होते. या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतून हरिभक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. तर कार्यक्रमाला गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, संतोष माटेगावकर, बालाजी रुद्रवार यांच्यासह शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, लोहा येथील माजी आमदार रोहिदास कदम यांचे सुपुत्र Bapusaheb Chavan, Bhimrao Patil, doctor S T Mahajan, doctor Kale, Satyanarayan Mundla, Kailas Mundada, Narhari Rudrawar, Gajanan Kadam, Azam Pathan, Syed Rasul, Jayprakash Devkate सह आदी मान्यवरांनी उपस्थित लावून शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी लक्ष्मणराव परडे, विष्णुपंत लक्ष्मणराव परडे, भगवान लक्ष्मणराव परडे, गोरोबा लक्ष्मणराव परडे, Prakash Laxmanrao Parde, doctor Shubham Parde, doctor Krishna Parde, doctor Pawan Parde, Baburao Babulal Ganesh Bansar Borikar, Gopichand Bamrole Hastarekar, Gajanan Johre Kandharkar सह आदींनी परिश्रम घेतले.
या कीर्तनाच्या निमित्ताने मी ज्याच्यावर मनापासून प्रेम करतो, हा वारकरी संप्रदाय जो आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये मला जे काय वारकरी संप्रदाय करता आलं ते मी करत असतो हमेशा. आणि कारण यांचं हे जेवढे टाळकरी असतील, मृदंग वाजवणारे असतील, कुणी चाल म्हणणार असेल, यांचं एवढं या समाजासाठी यांनी एवढं काय सर्व दिलेलं आहे की आपलं सर्वस्वी सोडून, आपलं घरदार सोडून जिथं कुठं सप्ताह असेल, जिथं कुठं कीर्तन असेल तिथं जाणं. आणि त्यातले त्यात आपल्या मराठवाड्यामध्ये जे वारकरी संप्रदाय आहे याच्यामुळं आपण बरंच काही जिवंत आहोत म्हणा लक्षात म्हणजे मनाला हरकत नाही. कारण यांचा जो आशीर्वाद आहे, खूप मोठा आशीर्वाद या संप्रदायाचा आपल्या पाठीमागं आहे.
प्रत्येक महाराज असतील, महाराजाच्या वाणीमधून तुम्हाला सगळ्या गोष्टी त्यांना चांगल्या त्यांच्याकडून आपण ऐकत असाल. आपल्या आईवडिलाशी चांगलं वागा, आपल्या सर्वांशी काय कीर्तन भजन करा किंवा देवाचं नामस्मरण करा, जे काय सगळ्या चांगल्या गोष्टी सांगतात. आणि हे सगळं एवढं मराठवाड्यामध्ये हा संप्रदाय फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून आपण जे काय गावोगाव प्रत्येक गावामध्ये जेवढ्या गावामध्ये जाऊन कीर्तनाच्या रूपातून जे काय सांगतात त्याच्यामुळे वीस पंचवीस टक्के तर लोक सुधारतातच ना, आणि हंड्रेड पर्सेंट सुधारतात. आमच्याकडे गंगाखेड तालुक्यामध्ये मोतीराम महाराज होऊन गेले आणि मारुतराव महाराज होऊन गेले. आमचे वंजारी समाजाचे गाव असे होते की मारामाऱ्याशिवाय आणि खून केल्याशिवाय, खून मारामाऱ्या दारू हे ते सगळं सगळं ह्याच्याशिवाय धंदेच नव्हते. पण मोतीराम महाराजांनी सांगायचं तुमच्या गावाला येतो पण तुम्हाला माळी घालावं लागते. त्यांचा वारसा घेऊन दस्तापूरकर महाराज, मारुतराव महाराजांनी तेच केलं. किंवा माळी आमच्या गाव इथं आमचं माझं स्वतःचं वैयक्तिक गाव तर एवढं डेंजर गाव होतं. आम्ही एस पी एस पी पोलीसला मारलेला आहे त्या गावानं आमच्या, फार मोठा उदरीत झाला. म्हणजे त्या गावामध्ये पण ते गाव पण शांत होण्यामागं या संप्रदायाचा आणि मारुतराव महाराजांचा आशीर्वाद. म्हणून ह्यांचे खूप मोठे आशीर्वाद आहेत आपल्या पाठीमागं. आणि आज परडे सरांनी जे आज लक्ष्मीचं आणि मला वाटतंय गोमातेचं वगैरे केलं, ते परडे सरांचं, त्यांच्या फॅमिलीचं, सर्वांचं तुम्ही मनापासून स्वागत करतो. कारण परडे सर मला फोनवर बोलले असतील, परडे सर.
तुमचा मालक येतोय. असं आदर्श कार्य परडे परिवाराने केले. खरं सांगू, स्तुती नाहीये, वस्तुस्थिती या परडेवाराची, परडे परिवाराची. अरे गावातल्या कळेश्वर महादेवाला एखादा आमदार खासदार निधी देईल काय नवल आहे? या परडे परिवारानं गावातल्या कळेश्वर मंदिरासाठी पाच लाख एकावन्न हजार रुपयाचा निधी दिलाय. खरं सांगू का गुलाब बाबा, संपत्ती असावी पण त्या संपत्तीला परमार्थाचा, अन्नदानाचा, सत्कार्याचा जोड असावा. समोर येत म्हणून स्थिती नाहीये. कुठेही कार्य असो, धर्माचं कार्य असो, आदरणीय पूर्ण परिवार, परडे परिवार तन मन धनान होते हो सहकार्य. गावातल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराला जेवढी वीट लागल तेवढी वीट देण्याचं कार्य परडे परिवाराने केलंय. असा आदर्श परिवार आहे. आणि त्यांच्या मळ्यामध्ये त्यांचं कुळ दैवत असणारी ही लक्ष्मी माता, महालक्ष्मीची प्राणप्रतिष्ठा कळस.
गोमातेची समाधी उत्सव आणि चारधाम यात्रेची सांगता प्रित्यर्थ हे काय गोड नियोजन केलं एका दिवसाचं. त्यानिमित्तानं त्यांच्या आदरणीय गुरुजींचे पिताश्री श्री लक्ष्मणराव नंदरामजी परडे, आदरणीय श्री विष्णुपंत लक्ष्मणरावजी परडे गुरुजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महातपुरीचे मुख्याध्यापक आहेत. तसंच कुंभ दीपस्तंभ सेवा सहकारीचे कोषाध्यक्ष आहेत. तसंच गीता परिवार ताडकळसे सचिव देखील आहेत आमचे आदरणीय विष्णुपंत परडे सर. औंढा नागनाथ या ठिकाणी मोठा ध्वज केलाय आपल्या आदरणीय राम महाराज मिरखेलकर बाबांच्या हस्ते. तिथं देखील गुरुजींची उपस्थिती होती आणि कळमनुरीच्या आमदाराच्या हातानं सत्कार झालाय. असं आदर्श व्यक्तिमत्व आहे आदरणीय विष्णुपंत सर. कुटुंब कसं सांभाळावं, एकोपा कसा ठेवावा हे आदरणीय विष्णुपंत सरांकडून शिकावं. चारी भाऊ आदरणीय श्री भगवान लक्ष्मणरावजी परडे, श्री गोरोबा लक्ष्मणरावजी परडे आणि श्री ल- प्रकाश लक्ष्मणरावजी परडे हे चारी भाऊ आहेत. वडिलांचं नाव लक्ष्मणराव आहे. आणि या परिवारामध्ये हेव का अंतकरणातून देवाच्या कार्याला सहाय्य केलं ना, सत्य संकल्पाचा दाता नारायण, दाता नारायण. या परडी परिवारात एमबीबीएस एमबीबीएस पदावर तीन डॉक्टर आहेत, तीन. आदरणीय श्री doctor Shubham M B B S J J hospital Mumbai, doctor Krishna M B B S A I M S Raipur, AIIMS medical Raipur आणि doctor Pawan M B B S I G M C Nagpur. या पूर्ण परिवारा परि परडे परिवाराला एकदा टाळ्या वाजून आशीर्वाद द्या. अशा या परडे परिवाराकडून आदरणीय डिग्रसचे गुरु आहेत आदरणीय महाराज मंडळी, तिने दिलेली कपिला गाय. खरं सांगू का दादा, या निमित्तानं आलेले सगळे सोयरे आप्तजन, महाराष्ट्रातील नामांकित बसली मंडळी, त्यांनी गोड अशी चाल गायली. परिसरातलं वैभव आहे आपल्या पूर्णा तालुक्याचं. मोतीराम महाराज महागावकर तुमच्या चरणी नतमस्तक.